बुद्धाय. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली जी शिक्षण पद्धती आहे ती आपण रोज थोडक्यात पाहत आहोत. वेगवेगळ्या पद्धतीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे मुद्दे आहेत शिक्षणाच्या बाबतीमध्ये ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. हे आजच्या ह्या तरुण पिढीपर्यंत शैक्षणिक विचार जे आहेत ते पोहोचले पाहिजे. जर बाबासाहेबांना अपेक्षित असणारा तरुण वर्ग या देशात निर्माण झाला तर देशाचं उज्ज्वल भविष्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण प्रत्येक तरुण हा देशाचा आधारस्तंभ आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्या तरुणाला मार्गदर्शक असणारी जे काही मूल्य सांगितले आहेत, शिक्षणवर्धक मूल्य सांगितले आहेत, त्यापैकी आपण पाहिलेलं आहे नैतिक मूल्य पाहिलेले आहेत. त्यामध्ये चारित्र्य संवर्धनाविषयी, शिस्त विकासाविषयी, संघटित आणि संघर्षाविषयी असे विविध प्रकारचे मुद्दे आपण पाहिलेले आहेत. आत्ताच आपण नैतिक मुद्दा पण पाहिलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत स्त्री शिक्षण. तर स्त्री शिक्षण विषयक विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणे मांडले आहेत. शिक्षणाची संधी ही सर्वांनाच असावी असे त्यांना मनोमन वाटत होते. आलेल्या संधीचा सदुपयोग करणे हे त्यांच्या जीवन शिक्षणाचे मुख्य सूत्र होते. देव, दैव, नशीब आणि धर्मभोळेपणा अशा खुळचट प्रवृत्तीविरुद्ध त्यांना खूप मोठी चीड होती, मनस्वी चीड होती. त्यांच्या मते आई बाप मुलांना जन्म देतात, कर्म देत नाहीत. हे म्हणणे बरोबर नाही. आई बाप आपल्या मुलांना आयुष्याला, त्यांच्या आयुष्याला योग्य वळण लावू शकतात ही गोष्ट मनात बिंबली पाहिजे. म्हणून प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जेव्हा संधीची लाट येते तेव्हा तिचा योग्य प्रकारे वापर आपण केला पाहिजे. म्हणून तसा वैभव त्यामुळं मिळू शकतो. आणि अशीच संधी स्त्रियांना शिक्षण देणे ही काळाची गरज आहे. स्त्रियांना शिक्षण उपलब्ध करून देणे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही काळाची गरज आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत होतं. आणि स्त्रियांच्या देण्यावरच खरा उपाय म्हणजे शिक्षणच होय अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धारणा झाली होती.
त्यांना मुलांच्या शिक्षणाएवढेच मुलींच्या शिक्षणाचेही महत्त्व वाटत होते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सल्ला आपला सल्ला देताना पालकवर्गांना असे म्हणायचे की आपल्या मुलीच्या लग्नाची घाई करू नका, तिला शिक्षित बनू द्या. कारण शिक्षण आपल्याला ते माहीतच आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
Power off.
जो कोणी प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला खूप मोठा संदेश आहे. आणि गुरगुरणं म्हणजे तरी काय, आपण मिळवलेलं ज्ञान, आपण मिळवलेली अनुभूती ही इतरांना निर्भीडपणाने, स्पष्टपणाने इतरांच्या पुढं मांडणं म्हणजेच गुरगुरणं आहे. आणि म्हणून स्त्रियांना शिक्षण घेण्याची खूप मोठी अपेक्षा बाबासाहेबांनी व्यक्त केली होती. आणि म्हणून महिलांनी बाबासाहेबांनी स्त्रियांना समतेचे हक्क मिळवून दिले, म्हणून आजची महिला ही आपल्या कवेमध्ये आकाश घेऊन फिरण्याचं सामर्थ्य बाळगते. जगामध्ये वावरत असताना बाबासाहेबांचे विचार आत्मसात करून समानतेसाठी संघर्ष करते आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीनं ती अग्रेसर आहे. आणि हे सर्व काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच झालेलं आहे. म्हणून ते म्हणाले होते आपल्या रमाईला पत्र लिहिताना की रे रामू, मी स्त्रियांचा उद्धारक आहे, स्त्रियांच्या उन्नतीसाठी मला जे जे काही प्रयत्न करता येतील ते ते मी करील. आणि विरोध झाला तर प्रसंगी विरोध जर झाला तर त्यालाही मी झुगारून टाकील, असं बाबासाहेब म्हणत होते. आणि म्हणून स्त्रियांच्या सर्व हक्कांसाठी लढा देणारा एकमेव लढवय्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. ह्या प्रत्येक स्त्रीनं बाबासाहेबांच्या विषयी ही कृतज्ञता मनात बाळगून त्यांच्या अपेक्षित एक आदर्श नारी बनण्याचं काम करावं. शिक्षणाचा सदुपयोग करून स्वतःचा आणि समाजाचा, त्याबरोबर देशाचाही विकास साधण्याचं सामर्थ्य प्रत्येक स्त्रीमध्ये निर्माण हो, अशा इथं सदिच्छा व्यक्त करते. जय भीम.